स्पॉट नाही, कोणतं काही पेंदा नंबर एकचा आहे, सगळ्या नाही पाण्या नाही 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 काहीच नाही, काहीच नाही.
पानावर कोण्या डाग वगैरे काही असं? आता तुमचे हे हळदच बघा, जवळपास आपण बेडवर उभा आहोत, खाली नाही, बेडवर उभं राहून सुद्धा कमराला आहे.
हम्म. हो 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 हो
त्यामुळे त्या मानानं पंचवीस दिवसात तुमची हाईट चांगल्या प्रकारे वाढली.
हम्म. चांगल्या प्रकारे वाढले. हो हो.
पंचवीस दिवसात एवढी हाईट होत असते का हळदीची?
नाही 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 नाही.
तुम्ही आता किती वर्ष झाले हळदीचं उत्पन्न घेताय?
आता कमीत कमी दहा ते बारा वर्ष झाले पाहतोय मी.
दहा ते बारा वर्ष झाले, पण एवढी हाईट आतापर्यंत झाली का?
हो. नाही, मग तेच मग रिझल्ट चांगला. आता मी सोयाबीन दरवर्षी घेतो ना, त्या हिशोबानं प- म्हणजे सोयाबीनचं मुळे काय ते पेंदा तेवढा वाढत नाही, पण हे पेंदा चांगला व्हायला नंबर एक.
हा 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 पेंदा चांगला झालेला.
हो.
सर जरा मोठ्याने तुमचा परिचय सांगा सर.
देविदास शंकरराव वारकड, राहणार तामसा.
हा, आजची तारीख काय आहे सर?
आजची सहा सात चोवीस.
सहा सात दोन हजार चोवीस. तर आता आपल्या हळद पिकाची लागवड तारीख सांगा सर.
अं, एक जून दोन हजार चोवीस.
एक जून दोन हजार चोवीस ला आपली लागवड झालेली आहे. आता तुम्ही आपलं वापरा बारंगचं मार्गदर्शन या हळद पिकासाठी वापरणार आहात, तर सर वापरा बारंगच मार्गदर्शन तुम्हाला का घ्यावं असं वाटलं?
हम्म. युट्यूबला थोडी माहिती घेतली त्या हा, आणि ऑर्गॅनिकचा वापर करायचा त्यामुळे.
युट्यूबवर माहिती घेतली, ऑर्गॅनिकचा वापर करण्याचा निर्णय घेतला तुम्ही आणि एक रोहन सरचा पण मार्गदर्शन घेतलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही या आपल्या हळद पिकासाठी वापरा बारंगचं मार्गदर्शन घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हो हो. ड्रोन हा मार्गदर्शन घेतलं. हो हो हो.
तर आता आपलं वापरा बारंगचं मार्गदर्शन घेऊन तुम्हाला या हळद पिकामध्ये काय बदल झालेले बघायचे आहेत?
अं, आपल्याला फुटवे चांगली आले पाहिजे, कलर आला पाहिजे चांगल्या याच्या प्रकारवर.
कलर चांगला आला पाहिजे, फुटव्याची साईज वाढली पाहिजे चांगली, आणि खालून बुंदा वगैरे पांढरी मुळी जवळपास म्हणजे जवळपास ॲव्हरेज पण उत्पन्नात पण वाढ झाली पाहिजे आणि हे पीक तुमचं आपलं सदृढ राहिलं पाहिजे.
बस. हा, चांगल्या प्रकारे झालं पाहिजे. आवरेज चांगलं आलं पाहिजे. वाढ वाढ झाली पाहिजे. हो हो.
या हिशोबाने तुम्ही आता हे आपलं वापरा बारंगचं मार्गदर्शन घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. वापरा बारंग वापरण्याचा निर्णय घेतल्याबद्दल तुमचे वापरा बारंग तर्फे मनपूर्वक आभार सर. धन्यवाद सर.
नमस्कार सर, थोडक्यात तुमचा परिचय सांगा.
नमस्कार नमस्कार. देविदास शंकरराव वारकड, राहणार तामसा.
वारकड तामसा.
हम्म.
आता आता तुम्ही आजची तारीख सांगा.
आजची एक आठ दोन हजार चोवीस.
एक ऑगस्ट दोन हजार चोवीस.
हा.
आता आपण या हळद पिकासाठी आपलं वापरावाचं मार्गदर्शन घेतलं होतं, तर मागच्या महिन्यात कोण्या तारखेला घेतलं होतं सर?
हो हो हो. अं, सहा तारखेला, सहा सात चोवीस.
सहा सात दोन हजार चोवीस ला.
हम्म.
आता आपल्या या जवळपास पंचवीस दिवस झाले, आजचा पंचवीसावा दिवस आहे.
हो, पंचवीस दिवस. हो हो.
तर या पंचवीस दिवसात आता तुम्हाला हळद पिकात तुमच्या काय बदल दिसतात?
हम्म. हळद पिकामध्ये हळदीचा कलर चांगला आहे, आ, टेस्टदार आहे, पानाची साईज वाढलेली आहे, हा, वाढ फूट चांगली वाढते, नंबर एकची आहे.
साईज वाढली, वाढ चांगली आहे, जाडी,
हो. कोणत्या प्रकारचा रोग नाही, कोणतं काही नाही, पेंद्यामध्ये चांगलाही आहे.
याची जाडी,
हो. आणि मेन म्हणजे आपलं सोयाबीन मध्ये असून सुद्धा पेंदा नंबर एकचा आहे, चांगला आहे.
हा पेंदा चांगला आहे.
हो.
आता तुम्ही हे वापरावरचं मार्गदर्शन वापरून समाधानी आहात की नाही?
हा. हो, समाधानी समाधानी. नंबर एकचा रिझल्ट आहे चांगला.
आता निघणारं पान कसं आहे याचं?
नंबर एकचं पान निघायले प- जे आहे ना समजा हे ते पूर्ण चांगलं, मोठं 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 चांगलं निघाल.
म्हणजे सुरुवातीच्या पानापेक्षा मोठा निघाले की कमी आहे? प्रत्येक पान निघणार आहे, मोठं निघत आहे.
हो हो, चांगल्या प्रकार. आणि कलर आहे ना सर, तशा प्रकारचा कलर नंबर एकचा आहे.
कलर पण कलर पण चांगल्या प्रकारचा आहे ना?
बस बस बस.
तर आता तुम्ही अं, इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
नाही, आता म्हणजे सांगायचं म्हणजे रिझल्ट आता सहा तारखेचा आणि आताचा रिझल्ट आता पाहण्यासारखाच आहे.
हम्म.
आणि मेन म्हणजे सोयाबीन असून सुद्धा पेंदा पेंदा नंबर एकचा आहे हळदीचा.
नंबर एकचा आहे.
हा
फक्त आपल्या सोयाबीन मुळे काय झालं, फुटव्याचं प्रमाण कमी आहे, कारण हे सोयाबीन मुळे याला हवा लागत नाही, त्याच्यामुळे फुटव्याचं प्रमाण कमी आहे.
हा फक्त फुटवे जरासं, हा, प्रमाण थोडी कमी. हो, हवा लागत नाही. बस बस बस. हम्म.
बाकी तुम्ही अं, सा- आपलं वापरावरचं मार्गदर्शन वापरून
बिलकुल बिलकुल प्रत्येक शेतकऱ्या वापर करायसारखा आणि अं, हे रासायनिक नसल्यामुळं चांगलं, ऑर्गॅनिक असल्यामुळं.
हा, आता बाकीच्या शेतकऱ्याचं काही शेतकऱ्याचं म्हणणं काय येते की तुमचं महाग आहे, तर आता तुम्ही सगळे प्रोडक्ट
हम्म. नाही, खताच्या मानानं म्हणलं तर महाग काहीच नाही आणि जमिनीला घातक काहीच नाही, मेन म्हणजे घातक नाही.
जमिनीला घातक नाही, पण बाकीचे जे ड्रिचिंग होते ते एकरी काय अं, जाते आणि आपली काय रेट नसेल?
हा हा. नाही नाही, हे चांगलं आहे. फवारण्यात ना सर्वच आहे त्याच्यामध्ये.
हा,
कलर साठी आहे, ड्रिचिंग साठी आहे, पुन्हा ड्रिचिंग केल्यानंतर फुटव्यासाठी ते सर्व व्यवस्थित आहे.
फुटव्यासाठी आहे.
हो
आता तुम्ही जे इतर क्षेत्रासाठी तिकडले आपलं वेगळं वापरलं, तर त्यामध्ये आणि यामध्ये काय फरक वाटतो?
हो हो. नाही, फरक आहे ना, प्रत्येकाच्या कलर मध्ये फरक आहे. कोणत्या प्रकारचे स्पॉट नाही, कोणतं काही पेंदा नंबर एकचा आहे, सगळ्या नाही पाण्या नाही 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 काहीच नाही, काहीच नाही.
पानावर कोण्या डाग वगैरे काही असं? आता तुमचे हा- हे हळदच बघा, जवळपास आपण बेडवर उभा आहोत, खाली नाही, बेडवर उभं राहून सुद्धा कमराला आहे.
हम्म. हो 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 हो.
त्यामुळे त्या मानानं पंचवीस दिवसात तुमची हाईट चांगल्या प्रकारे वाढली.
हम्म. चांगल्या प्रकारे वाढले. हो हो.
पंचवीस दिवसात एवढी हाईट होत असते का हळदीची?
नाही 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 नाही.
तुम्ही आता किती वर्ष झाले हळदीचं उत्पन्न घेताय?
आता कमीत कमी दहा ते बारा वर्ष झाले पाहतोय मी.
दहा ते बारा वर्ष झाले, पण एवढी हाईट आतापर्यंत झाली का?
हो. नाही, मग तेच मग रिझल्ट चांगला. आता मी सोयाबीन दरवर्षी घेतो ना, त्या हिशोबानं प- म्हणजे सोयाबीनचं मुळे काय ते पेंदा तेवढा वाढत नाही, पण हे पेंदा चांगला व्हायला नंबर एक.
हा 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 पेंदा चांगला झालेला आहे.
हो.
दरवर्षी तुमच्या हळदीत सोयाबीन असते, पण हाईट एवढी पंचवीस दिवसात होते का तुमची हळदीची एवढी?
नुसतं हा सोयाबीन सोयाबीन राहते. नाही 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 नाही, एवढी होत नाही. आज जर अशीच जर म्हणलं तर पुढे तर खूप होणार म्हणजे याच्यामध्ये आणखी.
आता तुमची हाईट साहेब एवढी होणार आहे याची की तुम्ही असा हात जर वर केला तर तुमचा दिसला तर फक्त हा पंजा दिसेल
हम्म. बस बस बस. हो हो. नाही, चांगल्या प्रकारे हे काय पान पानाच्या साईज पता लागते नाही बा, पूर्ण हे पाय पाय साईज साईज पण मोठी आहे.
एवढ्या. हा, पानाची साईज पण मोठी आहे.
आणि हे जे निघाले समोर पेंदा, हे नंबर एकचा आहे आपलं म- हे निघाले पाना बस बस बस.
हा, चांगला आहे. म्हणजे केळीच्या पेट्यासारखा तो निघत आहे, केळीच्या पानासारखा.
हो. बस.
आणि सरका आहे, हे हे बघा,
सारखा सारखा. बिलकुल बिलकुल.
हे सारखा आहे, हे बघा.
हो. आणि मला वाटते आता हे तुमचं ते वापर केल्यामुळे मला सोयाबीन मध्ये फरक पडला, त्यामुळे सोयाबीन बी हा तर ते सगळं.
सोयाबीनवर तर फरक दिसत आहे झाला. फक्त आता तुम्हाला हे जे आता शेंगा बसायला तुमच्या, तर धन्यवाद.
हा हा ठीक आहे.
तुम्ही वापरावारचं मार्गदर्शन वापरून समाधानी असल्याबद्दल तुमच्या वापरावारतर्फे मनपूर्वक आभार.
Thank you. धन्यवाद.